नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला हा खूप सुंदर असे मोत्याचे कलश कसे बनवायचे हे शिकवणार आहे. हे मोत्याचे कलश तुम्ही वेगवेगळ्या वॉल हँगिंगमध्ये वापरू शकतात किंवा तुम्ही याचे तोरण सुद्धा बनवून तोरणामध्ये सुद्धा लटकन म्हणून याचा वापर करू शकतात. हे मी सहा नंबरमध्ये बनवलेले आहे. यासाठी मी सहा नंबरचे पोपटी, पिवळे, लाल आणि मोती रंगाचे मणी घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे सहा नंबरची सुई, पन्नास नंबरचा धागा आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. सुईमध्ये मी धागा घालून घेतलेला आहे आणि धागाच्या शेवटी मी इथे दोन तीन गाठ मारून घेतलेले आहे. आता आपण सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला धाग्यामध्ये चार मोती रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत. चार मोती रंगाचे मणी मी इथे घातलेले आहेत. धागा धागाच्या शेवटपर्यंत मोती घेऊन जायचे आहेत आणि हा जो पहिला मणी आपण घातलेला आहे यातनं उलट दिशेने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपला एक राऊंड तयार झालेला आहे. आता हा राऊंड घट्ट बसावा यासाठी मी एक दोन मण्यांमधनं परत एकदा धागा जो आहे हा फिरवून घेते, म्हणजे आपला जो हा कलश आहे हा लूज दिसणार नाही, अगदी घट्ट दिसायला हवाय. आता हा राऊंड मी व्यवस्थित घट्ट करून घेतलेला आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये दोन ही जी आपली सुई जी आहे ही खालच्या बाजूने निघालेली आहे, म्हणजे खालच्या मोत्यातनं खालच्या बाजूने बाहेर निघालेली आहे. त्यामुळे धाग्यामध्ये आता आपण दोन मोती रंगाचे मणी आणि एक लाल रंगाचा मणी घालणार आहोत आणि त्याच मोत्यातनं वरतून खालच्या दिशेने अशा प्रकारे सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे आणि धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. यानंतर परत आपल्याला सुई ह्या मण्यातनं बाहेर काढून घ्यायची आहे, त्यामुळे मी आता या खालच्या मण्यातनं सुई आधी बाहेर काढते आणि यानंतर हा जो शेजारचा मणी आहे यातनं सुद्धा सुई बाहेर काढून घेते. अशा प्रकारे इथे दोन राऊंड आपले पूर्ण झालेले आहेत. आता परत आपल्याला धाग्यामध्ये तीन मोती रंगाचे मणी घ्यायचे आहेत, एक, दोन, तीन आणि ह्याच मण्यातनं खालून वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपला तिसरा राऊंड सुद्धा पूर्ण झालेला आहे. आता हा जो शेवटचा राऊंड आहे यातनं वरच्या वरच्या मोत्यातनं सुई मी बाहेर काढून घेते आता इथे धाग्यामध्ये आपल्याला हे बघा, याचे जे ह्याचं जे दोराचं टोक आहे ह्या बाजूने निघालेलं आहे, त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगते आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला एक मोती रंगाचा मणी आणि दोन लाल रंगाचे मणी घालायचे आहेत. एक मोती रंगाचा आणि दोन लाल रंगाचे मणी घालायचे आहेत आणि ऑपोजिट दिशेने त्याच मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची अशा प्रकारे. यानंतर परत हा जो इथला साईडचा मणी आहे यातनं सुद्धा सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला तीन मोती रंगाचे मणी घालायचे आहेत आणि ज्या मण्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मण्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपल्या इथे आपले तीनच राऊंड होते पहिल्या लाईनमध्ये, दुसऱ्या लाईनमध्ये आपले पाच राऊंड असणार आहेत, त्यामुळे हा याच्यावर मी हा एक्स्ट्रा राऊंड घेतलेला आहे. आता परत आपल्याला इकडच्या बाजूने जायचं आहे, त्यामुळे मी सुई परत इकडच्या मण्यांमधनं फिरवून घेते, तुम्ही सुद्धा सुई फिरवून घ्या. आता ह्या लाल मोत्यातनं सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे फिरवून. आता धाग्यामध्ये आपल्याला दोन मोती रंगाचे मणी घालायचे आहेत आणि ह्या दोन लाल मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर पुढच्या एका सिंगल मण्यांमधनं सुद्धा सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक मोती रंगाचा आणि एक लाल रंगाचा असे दोन मणी घालून घ्यायचे आहेत आणि या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत हा जो इथला मणी आहे या, या, यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे आणि इथे धाग्यामध्ये आपल्याला तीन मोती रंगाचे मणी घालायचे आहेत आणि खाल खालून वरच्या बाजूने आपल्याला ही सुई घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही आपली दुसरी लाईन सुद्धा पूर्ण झालेली आहे. आता आपण तिसरी लाईन कशी करायची हे बघूयात. आता तिसऱ्या लाईनमध्ये काय करायचं आहे व्यवस्थित बघा. आता ह्या सेंटर कॉर्नरच्या मोत्यामधनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला एक मोती रंगाचा मणी आणि दोन लाल मणी घालून घ्यायचे आहेत आणि त्याच मोत्यातनं उलट दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत इथे आपल्याला एक लाईन एक राऊंड एक्स्ट्रा करायचा आहे, त्यामुळे हा जो मोती रंगाचा मणी आहे यातनं मी सुई बाहेर काढून घेते.
आणि इथे धाग्यामध्ये आपल्याला तीन मोती रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत, एक, दोन, तीन. आणि ह्याच मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे वरच्या बाजूने. आता आपल्याला काय करायचंय तर एक दोन वेळेला ह्या राऊंडमधनं आपण सुई फिरवून घेऊ, म्हणजे धागा घट्ट बसेल. आणि मग परत हा जो लाल रंगाचा मणी आहे यातनं सुई बाहेर काढून फिरून फिरून यातनं सुई बाहेर काढून आणा, म्हणजे पुढची स्टेप काय करायची आहे हे मी तुम्हाला सांगते. आता या लाल मण्यापर्यंत मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये इथे आपल्याला आता एक लाल मणी आणि एक मोती रंगाचा मणी घालून घ्यायचा आहे आणि या दोन लाल मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता हा जो मोती रंगाचा मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि इथे आता आपल्या धाग्यामध्ये दोनही लाल मणी घालून घ्यायचे आहेत, एक आणि दोन. आणि एक, दोन, तीन अशा तीन मण्यांमधनं आपण एकाच वेळेला सुई बाहेर काढून घेऊ. आता आपल्याला धाग्यामध्ये दोन मोती रंगाचे मणी घालायचे आहेत आणि हे दोन लाल मणी आणि पुढचा एक मोती रंगाचा मणी अशा तीन मण्यांमधनं एकाच वेळेला सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये एक लाल, एक मोती रंगाचा मणी आणि एक लाल रंगाचा मणी घालायचा आहे, एक मोती आणि एक लाल. आणि ह्या दोन मोती रंगाच्या मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर हा जो इथला मोती रंगाचा मणी आहे यातनं वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. जसं आपण इथे एक एक्स्ट्रा राऊंड केलेला आहे त्याचप्रमाणे इथे सुद्धा एक्स्ट्रा राऊंड करायचा आहे. त्यासाठी धाग्यामध्ये आपण तीन मोती रंगाचे मोती घेणार आहोत आणि ज्या मोत्यातनं धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं उलट दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत हे इथे लूज दिसतंय ना, तर दोन तीन वेळेला धागा इथे फिरवून घ्यायचा आणि इथे आपली तीन नंबरची लाईन पूर्ण झालेली आहे. आता आपण बघूयात चार नंबरची लाईन कशी करायची. आता चार नंबरची लाईन करताना इथे मी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. सुई आपली म्हणजेच धागा आपला उजव्या बाजूने बाहेर निघालेला आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला तीन मोती रंगाचे मणी घालायचे आहेत, एक, दोन, तीन.
आणि त्याच मोत्यातनं उलट दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची अशा प्रकारे. आता आपल्याला ह्या लाल मण्यामधनं सुई बाहेर काढायची आहे, त्यामुळे मी धा-, धागा जो आहे किंवा सुई जी आहे ती एक दोन तीन चार अशा चार मण्यांमधनं फिरवून घेणार आहे. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते. आधी ह्या एका मण्यामधनं सुई मी बाहेर काढली, यानंतर ह्या वरच्या मण्यातनं सुई बाहेर काढली आणि मग हा मोती रंगाचा मणी आणि लाल मणी अशा दोन मण्यांमधनं सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक लाल आणि एक मोती असे दोनच मोती घालायचे आहेत आणि एक दोन अशा दोन आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. तीन मण्यांमधनं सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला दोन लाल रंगाचे मणी घालायचे आहेत आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची. यानंतर धाग्यामध्ये आपल्याला एक लाल मणी आणि एक मोती मणी असे दोन मणी घालायचे आहेत आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची. यानंतर धाग्यामध्ये आपल्याला एक मोती रंगाचा मणी आणि एक लाल रंगाचा मणी घालायचा आहे आणि एक दोन तीन अशा या तीन मण्यांमधनं सुई बाहेर काढायची. यानंतरच्या स्टेपमध्ये धाग्यामध्ये आपल्याला दोन मोती रंगाचे मणी घालायचे आहेत आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. यानंतर परत धाग्यामध्ये आपल्याला दोन मोती रंगाचे मणी घालायचे आहेत आणि या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे ही चौथी लाईन सुद्धा आपली पूर्ण झालेली आहे. आता आपण बघूया की पुढची लाईन कशी करायची. आता इथे आपण चार लाईन्स ज्या आहेत त्या आपल्या पूर्ण झालेल्या आहेत. आता पाचवी लाईन करताना इथे आपण सात राऊंड घेतलेले आहेत जिथे आपण सुरुवात करतो आहोत तिथे, पण याच्यावरती जी आपली पाचवी लाईन असणार आहे त्याला फक्त पाचच राऊंड घ्यायचे आहेत आपल्याला. त्यामुळे हा जो पहिला राऊंड आहे हा मी सोडून देणार आहे आणि दुसऱ्या राऊंडच्या या वरच्या मण्यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता व्यवस्थित बघा, धाग्यामध्ये आता आपल्याला तीन मोती रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत. एक दोन आणि तीन. तीन मोती रंगाचे मणी घातले आणि एक आणि दोन अशा दोन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता परत धाग्यामध्ये आपल्याला एक लाल मणी आणि एक मोती रंगाचा मणी असे दोन मणी घालून घ्यायचे आहेत आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतरच्या स्टेपमध्ये धाग्यात आपल्याला एक मोती रंगाचा मणी आणि एक लाल मणी घालून घ्यायचा आहे. मोती रंगाचा आणि लाल मणी घालून घ्यायचा आहे आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर धाग्यामध्ये आपल्याला दोन मोती रंगाचे मणी घ्यायचे आहेत आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. परत शेवटच्या स्टेपमध्ये पण धाग्यामध्ये आपल्याला दोन मोती रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत आणि एक दोन अशा दोनच मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपली पाचवी जी लाईन आहे ही पूर्ण झालेली आहे. आता आपण बघूयात सहावी लाईन कशी करायची. आता ही जी आपली सहावी लाईन असणार आहे इथे आपल्याला इथे जशा जसे आपण एक दोन तीन चार पाच राऊंड घेतलेले आहेत, सहाव्या लाईनवर आपले फक्त तीनच राऊंड असणार आहेत. म्हणजे हे जे दोन राऊंड आहेत ह्या साईडचे हे आपल्याला सोडून द्यायचे आहेत आणि फक्त मधल्या एक दोन तीन राऊंडवरच आपल्याला राऊंड घ्यायचे आहेत. ओके, तर आता मी ह्या मोत्यामधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला तीन मोती रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत आणि ज्या मण्यातनं धागा बाहेर निघालेला आहे त्या मण्यातनं आणि पुढच्या लाल मण्यातनं सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला एक मोती रंगाचा मणी आणि एक पोपटी मणी घालून घ्यायचा आहे. एक मोती रंग आणि एक पोपटी रंग, रंग रंगाचा मणी आणि एक आणि दोन आणि तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे हिरवा जो आहे किंवा पोपटी जो आहे तो वर यायला पाहिजे आणि लाल खाली यायला पाहिजे. आता पुढच्या इथे आपल्याला दोन मोती रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत, एक आणि दोन, आणि ह्या दोनच मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची.
आता आपल्याला परत ह्या हा जो वरचा मणी आहे इथपर्यंत सुई वरच्या दिशेने बाहेर घेऊन यायची आहे. त्यामुळे आधी मी या मण्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर घेऊन जाते आणि नंतर ह्या मण्यातनं सुई बाहेर काढून घेतली आहे. आता इथे बघा, इथे धाग्यामध्ये आपल्याला तीन पोपटी रंगाचे मणी घालायचे आहेत. एक, दोन आणि तीन. तीन पोपटी रंगाचे मणी आपल्याला इथे घालायचे आहेत आणि ज्या मण्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याला परत इकडे सुद्धा एक राऊंड परत वाढवायचा आहे, त्यामुळे मी आता परत या तीनही मोत्यांमधनं सुई इकडे फिरवून घेणार आहे. तर हे बघा, आधी या मण्यातनं सुई बाहेर काढली, त्यानंतर ह्या वरच्या पोपटी मण्यातनं सुई बाहेर काढली आणि त्यानंतर हा जो हिरवा मणी आहे यातनं परत सुई मी बाहेर काढून घेतली. आता बघा, धाग्यामध्ये आपल्याला दोन मोती रंगाचे मणी आणि एक पोपटी मणी असे तीन मणी घालून घ्यायचे आहेत. आणि हा जो पोपटी मणी आहे याच मण्यातनं, सिंगल मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता हा जो लूज दिसतोय आपल्याला राऊंड, हा राऊंड घट्ट करण्यासाठी एक दोन वेळेला यातनं सुई फक्त तुम्ही फिरवून घ्या. आता मी धागा फिरवून परत हा जो हिरवा मणी आहे इथपर्यंत घेऊन आलेली आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला दोन पोपटी रंगाचे मणी घ्यायचे आहेत आणि हे दोन मणी आणि पुढचा एक मणी अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला परत दोन पोपटी रंगाचे मणी घ्यायचे आहेत आणि या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर परत हा जो सिंगल पोपटी मणी आहे यातनं आपल्याला वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि इथे धाग्यामध्ये आपल्याला एक पोपटी मणी आणि दोन मोती रंगाचे मणी घालायचे आहेत. एक पोपटी आणि दोन मोती रंगाचे, आणि त्याच एका सिंगल मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथली ही जी लाईन आहे ही आपली पूर्ण झालेली आहे. आता हा जो शेवटचा राऊंड आहे यातनं सुद्धा तुम्ही दोन तीन वेळेला धागा फिरवून घ्या आणि मग पुढची स्टेप काय असणार आहे ते आपण बघूयात. आता मी यातनं दोन तीन वेळा धागा फिरवून घेतलेला आहे आणि या पोपटी मण्यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला परत तीन पोपटी मणी घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन.
आणि ह्याच एका मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला परत हा जो इकडचा पोपटी मणी आहे यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि इथे एक राऊंड आपल्याला वाढवायचा आहे. त्यासाठी धाग्यामध्ये आपल्याला तीन पोपटी रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत आणि त्याच एका पोपटी रंगाच्या मण्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. म्हणजे इथे आपला आणखीन एक राऊंड पूर्ण झालेला आहे. आता आपल्याला परत हा सुई जी आहे ही ह्या बाजूने ह्या मोत्यातनं बाहेर काढायची आहे. तर आधी मी दोन तीन वेळेला या दोन्ही मण्यांमधनं सुई बाहेर काढून घेते, म्हणजे हे जे लूज दिसतंय हे घट्ट होईल आणि आपण या सुईतनं ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊयात. आता इथपर्यंत मी धागा बाहेर काढून घेतलेला आहे. धाग्यामध्ये इथे आता आपल्याला दोन पिवळ्या रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर परत धाग्यामध्ये आपल्याला दोन पिवळे मणी घालून घ्यायचे आहेत आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये परत एकदा धाग्यामध्ये आपल्याला एक पोपटी मणी आणि एक पिवळा मणी असे दोन मणी घाल घालून घ्यायचे आहेत आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये इथे आपल्याला धाग्यामध्ये दोन पोपटी मणी घालून घ्यायचे आहेत आणि ह्या दोन पोपटी मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता हा जो इथला पोपटी मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला एक आणखीन एक राऊंड तयार करायचा आहे. त्यासाठी धाग्यामध्ये आपल्याला तीन पोपटी रंगाचे मणी घालून घ्यायचे आहे आणि आता त्याच मण्यामधनं सुई मी बाहेर काढून घेते. आता हे जे आपलं लूज आहे हे पॅक करण्यासाठी किंवा टाईट करण्यासाठी दोन तीन वेळेला ह्याच तीन चार मण्यांमधनं सुई आपण परत बाहेर काढून घेऊ आणि मग बघू पुढची स्टेप काय असेल. आता बघा, हा जो मधला पिवळा मणी आहे म्हणजे ह्या तीन मण्यांमधला हा जो कॉर्नरचा पिवळा मणी आहे यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला तीन पिवळे मणी घालून घ्यायचे आहेत आणि त्या आणि त्याच्या पुढच्या अशा दोन पिवळ्या मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. यानंतर धाग्यामध्ये आपल्याला दोन पिवळे मणी घ्यायचे आहेत आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर परत धाग्यामध्ये आपल्याला दोन पिवळे मणी घ्यायचे आहेत आणि एक दोन अशा दोन पिवळ्या मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर परत आपल्याला वरच्या बाजूने जायचंय, त्यामुळे ह्या पिवळ्या मण्यातनं मी सुई वरच्या दिशेने बाहेर काढली. त्यानंतर ह्या पिवळ्या मण्यातनं सुद्धा सुई मी बाहेर काढून घेतली आणि आता इथे धाग्यामध्ये आपल्याला परत तीन पिवळे मणी घालायचे आहेत, एक दोन तीन, आणि ह्या दोन मण्यांमधनं सुई आपण बाहेर काढून घेणार आहोत. यानंतर धाग्यामध्ये परत आपल्याला दोन पिवळे मणी घालायचे आहेत आणि एक दोन तीन अशा ह्या तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आणि परत इथे सुद्धा धाग्यामध्ये आपल्याला दोन पिवळे मणी घालून घ्यायचे आहेत आणि ह्या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याला इथे दाखवल्याप्रमाणे हे जे वरचं टोक आहे हे एवढंच आपलं करायचं राहिलंय. सो आता इथे ह्या मण्यातनं आपल्याला सुई बाहेर घेऊन यायची आहे, त्यासाठी मी धागा असा फिरवून घेते त्या मोत्यापर्यंत. शक्यतो खालच्या बाजूने फिरवून घ्यायचा म्हणजे आकार बदल होत नाही. आणि मधल्या मोत्यापर्यंत आपण इथे असे आलेले आहोत. आता इथे धाग्यामध्ये मी एक पिवळा, एक लाल आणि एक पिवळा मोती घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तीनही पिवळे मोती घेतले तरीही चालेल. मी हा नारळाचा शेंडा म्हणून हा एक लाल मणी घेतलेला आहे इथे आणि या मधल्याच एका पिवळ्या मण्यातनं सुई आपण बाहेर काढून घेणार आहोत. आता इकडे बघा, इथे मी पूर्ण प्लेन तीनही पिवळे मणीच घेतलेले आहेत, पूर्ण पिवळं केलेलं आहे. पण इथे आपल्याला थोडंसं नारळाचा एक शेंडा म्हणून इथे मी लाल मणी घेतलेला आहे, जो दिसायला पण खूप सुंदर दिसतो. त्यामुळे तुम्हाला हवं असल्यास तुम्ही प्लेन पिवळं नारळ पण करू शकतात किंवा असा लाल मणी पण वरच्या टोकाला तुम्ही घेऊ शकतात. आता अशा प्रकारे हे आपल्या इथे पूर्ण झालेलं आहे. आता तुम्हाला जर हे थोडंसं लूज वाटत असेल तर प्रत्येक मोत्यातनं एक एकदा सुई फिरवून घ्या आणि सुई फिरवून झाल्यानंतर एक गाठ मारून घ्या. तर आता मी सुई प्रत्येक मोत्यातनं एकदा फिरवून घेते. आता मी दोन तीन मोत्यांमधनं सुई फिरवून घेतलेली आहे आणि आता इथे मी गाठ कशी मारते ती व्यवस्थित बघा. असा इथे जो असा धागा येतो या धाग्यामधनं सुई अशी बाहेर काढून घ्यायची आणि थोडा धागा शिल्लक राहील अशा प्रकारे इथे असं राहू द्यायचं आणि ह्या राऊंडमधनं सुई परत बाहेर काढायची.
आणि धागा घट्ट ओढून घ्यायचा. अशा प्रकारे इथे गाठ बसलेली आहे. परत परत गाठ मारण्याची गरज नाहीये. धागा कट करून घेतला. आता इथे कुठल्याही प्रकारची माझी गाठ दिसत नाहीये, गाठ पूर्णपणे लपली गेलेली आहे. तर दोन तीन गाठ मारण्यापेक्षा एक सिंगलच गाठ मारायची आहे. तर आता मैत्रिणींनो, हे दोनही कलश वेगवेगळ्या प्रकारे आपण बनवलेले आहे. इथे आपण डार्क ग्रीन कलर घेतलाय तर इथे लाईट ग्रीन कलर घेतलेला आहे. तुम्हाला जो कलश आवडेल तो कलश तुम्ही बनवू शकता. त्याचप्रमाणे माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.